अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला, नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच आपल्या स्वामी महाराज प्रकट दिनानिमित्त बऱ्याच ताई खूप साऱ्या सेवा सुरू करणार आहेत. पण त्याचबरोबर ज्या कोणत्या नवीन ताई आहेत त्यांना स्वामी महाराजांची सेवा करायची आहे, तर त्यांनी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचं पारायण नक्की करायला सुरुवात करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असो, कितीही मोठमोठी कठीणातली कठीण अडचण असो की किंवा कठीणातली कठीण इच्छा असो, ती इच्छा तुमची पूर्ण होणार आणि जे काही तुमच्या जीवनामध्ये अडचण, अडथळे, संकट आहेत तर ते संकटेसुद्धा नक्की दूर होणार. तुम्हाला फक्त स्वामीचरित्र सारामृताचे 21 दिवसाचं पारायण करायचं आहे. बघा, हे 21 दिवसाचं पारायण इतकं प्रभावी आहे की हे जे पारायण तुम्ही जर स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून जर हे पारायण केलं तर नक्कीच तुमची जी काही अडचण आहे ती अडचण तर दूर होणारच, पण जी काही तुमची इच्छा असेल, काहीतरी मोठमोठी इच्छा असेल की मला हे पाहिजे, ते पाहिजे, मला ह्या कामात यश द्या, मला मनात जोगी नोकरी मिळू द्या, माझा विवाह जुळू द्या किंवा माझं शिक्षण पूर्ण होऊ द्या किंवा संतानप्राप्तीसाठी असो, काहीही असो, असंख्य इच्छेवर एकमेव उपाय म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण. बघा, ही सेवा खूप म्हणजे खूप प्रभावी आणि लवकरात लवकर अनुभव देणारी ही सेवा आहे. तुम्ही ही सेवा आता बघा, तुमच्यासमोर ज्यावेळेस हा व्हिडिओ येईल त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरू करू शकतात. म्हणजे काय की स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला 21 दिवसाची सेवा करायची आहे. तर तुम्ही मग समजा आपला बऱ्याच जणांचा मासिक धर्ममध्ये येत असतो, तर तुम्ही मासिक धर्म वगळूनसुद्धा तुमचे 21 दिवसाची सेवा पूर्ण होऊ शकते. त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा लवकरसुद्धा सुरू करू शकतात. असंच नाही की 21 दिवस पुढे आहेत म्हणता आदल्या दिवशी सुरुवात करायचं, असं नाही. जर तुमचा मासिक धर्म होऊन गेला असेल तर ठीक आहे, जर तुमचा मासिक धर्म जर येत असेल तर तुम्ही लवकरात लवकरसुद्धा ही सेवा सुरू करू शकतात. तर आता ही सेवा कशी करायची, बऱ्याच सगळ्यांनाच माहिती की ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं, पण बऱ्याच जणी नवीन आपल्या ज्या नवीन सबस्क्रायबर आहेत तर त्या बऱ्याच ताई नवीन आहेत, त्यांना या सेवेची म्हणजे स्वामीचरित्र सारामृत पारायणाची पुरेपूर माहिती हवी असं वाटतं, तर हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी काही इच्छा असेल त्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करू शकतात किंवा काहीतरी तुमच्या जीवनात खूप मोठ्या अडचणी आहेत, संकटं आहेत, मार्ग मिळत नाही, काय करावं सुचत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा हे तुम्ही संकल्पयुक्त पारायणसुद्धा करू शकतात. बघा, संकल्पयुक्त पारायण तुम्ही 9 दिवसाचं करू शकतात, 11 दिवसाचं करू शकतात, 21 दिवसाचं करू शकतात, 51 दिवसाचं करू शकतात किंवा 108 दिवसाचं सुद्धा करू शकतात. पण आता स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे, तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त सुद्धा ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला केंद्रामध्ये सर्वात आधी जायचं आहे. आता तुम्ही उद्याही सेवा सुरू करणार आहात तर आदल्या दिवशी तुम्हाला केंद्रामध्ये जायचं आहे. नारळ, खडीसाखर, फूल, उदबत्ती घेऊन तुम्हाला केंद्रामध्ये जायचं आहे आणि तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणावर विनंतीचं नारळ तुम्हाला तिथं ठेवायचं आहे. स्वामी महाराजांना विनंती करायची आहे की स्वामी माऊली, मी या या अडचणीसाठी हे तुमचं 21 दिवसाचं पारायणाची सेवा करत आहे किंवा माझी ही खूप दिवसाची ही इच्छा आहे आणि ती इच्छा माझी पूर्ण व्हावी असं मला वाटत आहे, त्यासाठी मी तुमची या सेवेला सुरुवात करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी स्वामी महाराजांना विनंती करायची आहे. आणि नंतर मग घरी यायचं आहे. नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी स्वामी महाराजांची तुम्ही आता सेवा करणार आहात तर तुम्हाला छान अशी पूजा मांडणी करायची आहे. देवघरात जागा असेल, म्हणजे तुमच्या समजा खूप मोठी जागा नसेल पूजा मांडणी तुम्ही बाजूला करण्यासाठी, तर तुम्ही देवघरातसुद्धा फोटो मूर्ती ठेवून धूप दीप उदबत्ती लावून तिथंसुद्धा तुम्ही या सेवेला दररोज सुरू करू शकतात. याच्यासाठी पूजा मांडणी वेगळी करावीच लागते का, असं काही नाही. तुम्ही जिथं तुम्ही स्वामी महाराजांचं, आता आपल्या घरात या सेवेसाठी स्वामी महाराजांची मूर्ती फोटो तुमच्या घरात असायलाच पाहिजे. नसेल तर आवर्जून स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आवर्जून तुम्ही नक्की घ्या. तर आणि त्यासाठी स्वामी चरित्र सारामृताची पोथी जपमाळसुद्धा तुम्हाला लागते. आता सुरुवात करायची आहे, मग तुम्ही कोणत्याही वारापासून सुरुवात करू शकता. तुम्हाला गुरुवारपासून करायची असेल तर गुरुवारपासून करा किंवा जो काही आलेला वार आहे त्या वारापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. अशा दिवसापासून सुरुवात करायची की स्वामींच्या प्रकट दिना दिवशी तुमच्या या सेवेचं उद्यापन यावं अशा पद्धतीने. त्याच्यासाठीच तुम्ही लवकरसुद्धा या सेवेला सुरुवात करू शकतात. तर बघा, आता सर्वात आधी स्वामी महाराजांची मूर्ती तुम्ही नवीन आणली असेल तर छान अशी पंचोपचारी पद्धतीने अभिषेक करा किंवा आधीच तुमच्याकडे मूर्ती असेल तरी पण तुम्हाला पंचामृताने त्या दिवशी सुरुवातीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. छान अशी पंचोपचारी पद्धतीने स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. सेवा करायच्या आधी दिवा प्रज्वलित करूनच सेवा करायची आहे. 2 उदबत्त्या लावा, दिवा प्रज्वलित करा आणि नंतर छान असा अभिषेक करा आणि मग तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. उजव्या हातामध्ये ही सेवा करताना आसन खाली ठेवून आसनावर बसूनच तुम्हाला ही सेवा करायची आहे. उजव्या हातात थोडं पाणी घ्या, त्याच्यात थोडे अक्षदा घ्या, हळदी कुंकू घ्या, एक फूल घ्या आणि स्वामी महाराजांना तुमचं नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा आणि स्वामी महाराजांना हे पारायण तुम्ही कशासाठी करणार आहात, कोणती इच्छा असेल किंवा कोणती अडचण असेल तर ते स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे आणि मी ह्याच्यासाठी हे पारायण करणार आहे. आणि स्वामी महाराज, हे माझं पारायण तुम्ही निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, यामध्ये काहीही अडथळे येऊ देऊ नका स्वामी महाराज, अशी तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि स्वामी महाराजांपुढे हा अशा प्रकारे संकल्प सोडायचा आहे आणि नंतर मग तुम्ही सेवेला सुरुवात करू शकतात. आता स्वामीचरित्र सारामृताची पोथी ही तुमच्याकडे असायलाच पाहिजे. तर सर्वात आधी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि एका बैठकीतच तुम्हाला 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे आहेत. बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, तर एका बैठकीत तुम्हाला 1 ते 21 अध्याय दररोज नित्यनियमाने पूर्ण करायचे आहेत. नंतर मग तुम्हाला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा दररोज 21 दिवस करायची आहे. जेवढ्या दिवसाची तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करणार आहात तेवढ्या दिवसासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. बघा, तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची नाही, तुमच्याकडं सर्व काही आहे, तुमच्याकडे जीवनात काही अडचण नाही, संकट नाही, तर फक्त आणि फक्त तुम्ही प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांसाठी तुम्ही ही सेवासुद्धा आवर्जून करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही या सेवा करायच्या आहेत. नंतर तुम्हाला गणपतीची आरती करायची आहे, दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आणि आपल्या कुलदेवीची, असे 4 आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि जो काही तुम्ही गोडाधोडाचा दररोज नैवेद्य, आता बघा दररोज गोड बनवणं शक्य होत नाही, तर तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला गोड बनवणं शक्य होईल त्यावेळेस तुम्ही नैवेद्य दाखवू शकतात. किंवा जे काही तुम्ही भाजी चपाती, जे काही साधी सिंपल जे जेवण तुम्ही सात्विक जेवण बनवलेलं आहे तर ते सात्विक जेवण स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवू शकतात आणि नंतर घरातील सर्वांनी तो नैवेद्य प्रसाद म्हणून खाऊ शकतात. अशा प्रकारे आता ही सेवा करताना 21 दिवसाची ही सेवा करताना अटी काय, नियम काय, तर तुम्हाला ही सेवा करताना मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन करण्याची काही गरज नाही. तुम्हाला फक्त एकच नियम करायचा आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे आणि इतरांबद्दल वाईट बोलणं, कोणाचं वाईट ऐकणं हे सर्व काही गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा 21 दिवस पूर्ण करून घ्यायची आहे. बघा, स्वामींची जर इच्छा असेल तर तुमची ही सेवा निर्विघ्नपणे 21 दिवस काहीही अडथळा न येता पूर्ण होणार म्हणजे होणार. आणि जर तुमच्या या सेवेमध्ये खूप साऱ्या अडचणी येत आहेत, खूप विघ्न येत आहेत, तर समजून जा स्वामी महाराज तुमची परीक्षा घेत आहेत आणि परीक्षा घेऊन कितीही जर अडथळे आले, कितीही संकट आले तरी तुम्ही अजिबात डगमगायचं नाही, हार मानायची नाही, खंबीरपणे तुम्ही उभं राहायचं आणि ही सेवा पूर्ण करायची. बघा, परीक्षा तर स्वामी महाराज घेतातच, पण त्याचं फळ पण स्वामी महाराज योग्य वेळेवर नक्की तुम्हाला देतातच. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण नक्की करा आणि छान असा अनुभव घ्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्की एक लाईक नक्की जरूर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. आणि जर तुम्हाला आणखीन काही सेवा स्वामी महाराजांच्या माहीत करून घ्यायच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, विचारा. श्री स्वामी समर्थ.